भला मी तुझ्या संसारात केव्हा हस्तक्षेप करा तो नक्कीच ऐका.
श्री स्वामी समर्थ नमः सिद्धम. मित्रांनो, स्वामींनी स्वतः सांगितलं की स्वामी समर्थ संसारात कधी हस्तक्षेप करतात. आपण सर्वजण स्वामी भक्त आहोत. आपण त्यांची सेवा करतो, माळ जपतो, केंद्रात जातो, पण कधी मनामध्ये येतं की मी सगळं करतोय तरी स्वामी माझ्या संसारात हस्तक्षेप का नाही करत आहे? का त्या माझ्या समस्यांना दूर नाही करत आहे? आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील अनेक प्रश्नाचे उत्तर देणारा ठरेल. आपण पाहणार आहोत की स्वामी समर्थ आपल्या संसारात कोणत्या प्रसंगी नक्कीच हस्तक्षेप करतात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, कारण की शेवटचा जो प्रसंग आहे तो नक्कीच तुमच्या आयुष्याची दिशा बदलेल आहे. भक्तांनो, स्वामी समर्थ चरित्र आपण सर्वजण वाचतो. त्या चरित्रामध्ये काय सांगितलं आहे की भक्त भक्त स्वतःच्या ताकदेवर उड्या मारतो, तोपर्यंत स्वामी लांबून प्रेमाने कौतुकाने पाहतात. जेव्हा माणूस म्हणतो मी हे मी केलंय, मी मिळवलंय, तेव्हा कधी पण स्वामी कोणाच्या मध्ये येत नाही. पण जेव्हा माणूस पूर्णपणे हरतो, थकतो आणि म्हणतो आता मला काही मार्ग दिसतच नाहीये, काय करावं, आणि तेव्हा तो स्वामींकडे जाऊन म्हणतो, स्वामी आता माझ्या हातात काहीच नाहीये, आता तुम्ही बघा. तेव्हाच स्वामींचा हस्तक्षेप सुरू होतो. हा हस्तक्षेप म्हणजे तुमच्या कर्मात बदल करण्याची ताकद. स्वामी तेव्हाच येतात जेव्हा तुम्ही तुमचा अहंकार त्यांच्या चरणी अर्पण करता. जेव्हा अहंकार अर्पण होऊन जातो तेव्हा स्वामी तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या संसारात हस्तक्षेप सुरू करून देतात. पण मित्रांनो, केवळ अहंकार सोडला म्हणजे स्वामी येतात असं नाहीये. कधी कधी स्वामी तुमची अशी परीक्षा घेतात की तुम्हाला वाटेल ते तुमच्या विरुद्धमध्ये आहे, विरोधात उभे आहे. ती परीक्षा कोणती हे जाणून घेऊया आपल्या पुढच्या भागात. संसारात अनेकदा अशी वेळ येते की आपल्याला वाटतं स्वामींनी आपल्याकडे पाठ फिरवली आहे, पण अशा वेळी स्वामी तुमच्या आयुष्यात अडथळे निर्माण करून तुमच्या श्रद्धेची परीक्षा घेत असतात.
जेव्हा तुम्ही डगमगत नाही, जेव्हा तुम्ही रडण्याऐवजी स्वामींना जे योग्य वाटेल तेच होईल असा ठाम विश्वास ठेवता, तेव्हा स्वामी चमत्कार घडवून आणतात. यालाच अदृश्य हस्तक्षेप म्हणतात. संकटात स्वामी तुम्हाला वाचवत नाही, तर ते संकट झेलण्याची ताकद तुम्हाला देतात. हा प्रसंग जेव्हा आपल्या जीवनामध्ये येतो तेव्हा समजा की स्वामी तुमच्या जीवनामध्ये हस्तक्षेप नक्कीच करताय. तिसरा प्रसंग, स्वामी समर्थ कधीही अधर्माला साथ देत नाही. जर तुमच्यावर, तुमच्या संसारात विनाकारण तुमच्यावर अन्याय होत असेल, जर कोणी तुमचं घर घेत असेल, तुमची संपत्ती घेत असेल किंवा त्या कारणाने तुमचे मानसिक स्वास्थ्य विनाकारण खराब करत असेल, तर स्वामी नक्कीच हस्तक्षेप करतात. स्वामी अशा व्यक्तींना अद्दल घडवतात आणि तुम्हाला त्या परिस्थितीतून बाहेर काढण्या काढतात आणि तुमच्या पाठीशी उभे राहतात. पण हे लक्षात ठेवा, हे तेव्हाच हस्तक्षेप स्वामी करतात जेव्हा तुमची बाजू सत्याची असेल. खरा तो भक्त ज्याच्या अंतरात्मा शुद्ध आहे, अशा भक्तांच्या संसारात स्वामी स्वतः पहारा द्यायला उभे राहतात. या गोष्टीवर तुम्ही नक्कीच विश्वास ठेवा. तिसरा प्रसंग तर आपण पाहिला, पण तुम्हाला माहीत आहे का, स्वामी केवळ तुमच्यासाठीच नाही तर तुमच्या पुढच्या सात पिढ्यांसाठी सुद्धा हस्तक्षेप करतात. तो चौथा प्रसंग ऐकल्यावर तुम्हाला तुमच्या मुलांच्या भविष्याची चिंता उरणार नाही, कारण की स्वामी त्यामध्ये सुद्धा नक्कीच हस्तक्षेप करतात. बरेच पालक, आई वडील विचार करतात की आमच्या मुलांसाठी स्वामी काय करतात. जेव्हा तुम्ही स्वामींची सेवा मनापासून करता, स्वामींचं नामस्मरण मनापासून घेता, तेव्हा ते नामस्मरण, ती स्वामींची सेवा उपासना स्वामी तुमच्या पुढच्या पिढीचे रक्षण करतात. तेव्हा मुलांचं शिक्षण असो या त्यांच्या आरोग्य असो किंवा त्यांच्या चुकीच्या मार्गाला जाण्यापासून वाचवण्यासाठी स्वामी स्वतः हस्तक्षेप करतात आणि मार्गदर्शन देतात. आता मार्गदर्शन कोणत्याही स्वरूपात असू शकतो. अचानक एखादा व्यक्ती भेटणे किंवा मुलांच्या मनात विचार योग्य विचार येणे किंवा अचानक जो योग्य व्यक्ती भेटलाय त्यांच्याद्वारा आपल्या मुलांच्या व्यवहारामध्ये परिवर्तन येणं, हे स्वामींचाच हस्तक्षेप असतो आपल्या मुलांकरता. जर आपल्या जीवनामध्ये आपल्या मुलांकरता असं काही समोर येत असेल तर नक्कीच तुम्ही भाग्यवान आहात, कारण की अशी वेळ तेव्हाच येते जेव्हा स्वामी समोर येऊन तुमच्या हस्तक्षेप करतात, पण तुम्हाला कळण्यात येत नाही. आता पाचवा आणि सर्वात जास्त महत्त्वाचा जो प्रसंग आहे तो आहे आपला प्रारब्ध बदलणं. स्वामी समर्थांचं एक वाक्य आहे, प्रारब्ध ते भोगणेच लागेल. प्रारब्ध तुम्हाला भोगायचंच आहे, पण जेव्हा एखादा भक्त अनन्य भावाने शरण माझ्या येतो तेव्हा मी त्याच्या प्रारब्धाची तीव्रता कमी करतो. समजा तुमच्या नशिबात अपघाताने मोठा घाव असेल तर स्वामी त्याला थोडक्यात निभावून नेतात. तुमच्या आयुष्यातला तो मोठा घाव स्वामी थोडक्यावर घेऊन जातात. तुमच्या आयुष्यातील मोठ्या संकटाचे स्वरूप स्वामी स्वतः लहान करतात. हा स्वामींचा संसारात सर्वात मोठा हस्तक्षेप आहे. ते तुमचे कर्म बदलत नाही, पण कर्माचे फळ भोगण्याची शक्ती तुम्हाला नक्कीच देऊन जातात. हा स्वामी समर्थांचा खूप मोठा आपल्याला आशीर्वाद आहे की ते आपल्या पाठीशी आहे. आत्तापर्यंत जो पाचवा प्रसंग आहे ना, तो नव्वद प्रतिशत लोकांच्या आयुष्यात सध्या घडत असावा, पण तुम्हाला त्याची जाणीव नाही आहे. स्वामीच तुमचं प्रारब्ध बदलतात आणि स्वामीच तुम्हाला तुमच्या जीवनाला पुढे वाढवतात. तर स्वामींचा जो पाचवा आपला प्रसंग आहे, जेव्हा स्वामी आपल्याला आपल्या प्रारब्धाहून वाचवतात, म्हणून हस्तक्षेप सगळ्यात मोठा स्वामींचा त्यावेळेस आहे. स्वामी आपल्याला प्रत्येक कर्माचे फळ भोगण्याची शक्ती देतात. तर मित्रांनो, स्वामी समर्थ आपल्या संसारात नेहमीच असतात, फक्त आपल्याला त्याची जाणीव करून घ्यावी लागते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे केवळ वाक्य नाही तर एक गवाही आहे. तुम्हाला स्वामींचा असा एखादा अनुभव आला आहे का की असं वाटलं की स्वामी खरंच यावेळेस माझ्या पाठीशी उभे होते? जर तुमच्या जीवनामध्ये असा काही अनुभव आला असेल तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि स्वामींच्या इतर स्वामींच्या शब्दांवर विश्वास ठेवा. मराठी येत नाही, चुकल्यास क्षमा प्रार्थी आहे. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.